नागपंचमीच्या दिवशी आपण नाग नरसोबांचं चित्र आणतो, त्याची पूजा करतो. नृसिंह जे आहेत ते बाळाचे, लहान बाळांचे देव आहेत, म्हणून आपल्याला ती सेवा दर शनिवारी करायची आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शनिवारी पिवळी खिचडी करायची आणि त्याचा नैवेद्य नृसिंहांना दाखवायचा आहे. तुमच्या इथे पिंपळाचं झाड असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. थोडंसं दूध घ्यायचं, त्यामध्ये बेलाचं पान टाकायचं. अगोदर दिवा लावून घ्यायचा. बेलपानासहित दूध पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं. त्यानंतर पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घालायची. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर हात जोडून नृसिंहदेवांकडे आपल्या मुलाबाळांच्या संरक्षणासाठी प्रार्थना करायची. मारुतीरायांना काळे तीळ तसंच रुईची माळ, फूल, दक्षिणा, लाडू तुम्ही अर्पण करू शकता. तर लाईक करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.